श्री स्वामी समर्थ. आपण पाहत आहोत श्री स्वामी समर्थ जीवन कथा. मागील भागात आपण पाहिले स्वामी समर्थाचे तपस्या. आज पाहणार आहोत स्वामी समर्थाचे अक्कलकोटमध्ये आगमन. चला कथेला सुरुवात करू. स्वामी समर्थ आपल्या अखंड प्रवासानंतर शेवटी महाराष्ट्रातील अक्कलकोट या पवित्र भूमीत आले. अक्कलकोटमध्ये त्यांनी सर्वसामान्य लोकांना आपली कृपा दिली. स्वामी समर्थ साध्या वेशात राहत असत. ते बहुतेक वेळा बहुतेक वेळा वडाच्या झाडाखाली बसत असत. स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये अनेक चमत्कार केले, पण त्यांचा मुख्य उद्देश होता नामस्मरण करा आणि सेवा करा. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थाचे दरबार भरत असत. त्यांच्याकडे येणाऱ्या भक्तांना वेदना ते क्षणात दूर करत असत. तेव्हा लोक म्हणत, अक्कलकोट निवासीस निवासिनीची कृपा अमर आहे. स्वामी समर्थाचे वाक्य फार प्रसिद्ध झाले. सेवा करा, जप करा, नाम जप करा असे म्हणत ते लोकांना सदैव धर्ममार्गावर चालण्याचा उद्देश करत. अक्कलकोट हे आजही स्वामी समर्थाच्या कृपास्थानी आहे. त्यांनी तेथे हजारो भक्तांना कृपा दिली. आपण पुढील भागात पाहूया स्वामी समर्थाचे चमत्कार. जर आपल्याला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि पुढील भागात भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये, भाग चारमध्ये. श्री स्वामी समर्थ.